नॉमिनेशन टास्कच्या नंतर थोड्याच वेळाने ghanshyam आणि जान्हवीमध्ये वादावाद होताना दिसते नॉमिनेशनमुळे. नॉमिनेशन टास्कमध्ये जे त्या लोकांनी एकामेकाविरुद्ध डिसिजन घेतले आहे त्याच्यामुळे दोघांमध्ये वादावाद होताना दिसते. आणि तिथे दुसरीकडे बघायला भेटलं की टीम बी डिस्कस करत आहे वर्षाताईंबद्दल. वर्षाताईंच्या गेम बद्दल लोक डिस्कस करत आहेत, जिकडे बसले आहेत धनंजय, अभिजीत, पॅडी, अंकिता, आर्या. ही लोक बसून डिस्कस करत आहेत की वर्षाताई त्यांना गेम समजायसाठी, गेम अंडरस्टँड करायसाठी, जर कोणता टास्क भेटतो ते अंडरस्टँड करायसाठी त्यांना बी टीम पाहिजे असते. पण तिथेच जर त्यांना गेम बरोबर नाहीतर मग टीम बरोबर खेळायचं असतं तिकडे त्यांना टीम बीची गरज नाही लागत असं दिसून येतं त्यांच्या ऍक्शनमध्ये. जिथेच जेव्हा रितेश भाऊने सांगितलं होतं भाऊच्या धक्क्याला की पिकनिक मनवायला, फर्स्ट वीकमध्ये पिकनिक मनवायला तुम्हाला जावं लागेल गार्डन एरियामध्ये, तेव्हा पण त्यांना तिकडे येऊन त्यांच्या बरोबर बसायचं नव्हतं. तिकडे सूरज पण होते आणि सूरजने पण हे ऍड करताना सांगितलं की ते बोलत होते जान्हवी आणि अरबाजला की ते आमच्या टीममध्ये पाहिजे होते. असं सगळं डिस्कशन करताना दिसतं. जिकडे अभिजित आणि आर्यामध्ये पण थोडंसं डिस्कशन होता होता थोडंसं नोकझोक झाली, जिकडे एकामेकांना ब्लेम करताना दिसत आहेत आणि एकामेकांवरती थोडा आवाज चढवताना दिसत आहेत. तिकडे अभिजितचं म्हणणं आहे की आर्याला तो गेम समजत नाही आणि मी समजवायला जातो. आणि जिकडे आर्या भडकली होती कारण की त्यांनी अभिजितने आर्याला नॉमिनेट केलं होतं. आणि दुसरीकडे जसं मी बोलले जान्हवी आणि ghanshyamमध्ये वाद झाला आहे, त्यामध्येच वादावादमध्ये एवढे एक्स्ट्रीम लेवलचे दोघांमध्ये भांडण झालेत जिकडे हातापायीवरती पण यायची नौबत येऊ शकत होते. जिथेच आर्यामध्ये येऊन जान्हवीला थांबवलं आहे आणि दोघांना खूप काय काय बोललेले आहेत. खूप जान्हवी भडकलेली दिसत आहे, जिकडे जान्हवी ghanshyamला बोलते तू जा, तुझी लायकी नाही आणि अजून पण खूप साऱ्या गोष्टी. आणि जिकडे ghanshyam पण खूप चिडलेले दिसत आहेत आणि खूप काय काय बोलताना दिसत आहेत की तू जेलमध्ये राहून आले, तुला लाज नाहीये आणि अजूनही खूप काय काय. तर आता बघूया पुढे काय होत आहे. जसं जसे दिवस जातात तसे तसे इक्वेशन्स पण खूप चेंज होत आहेत. तर आता बघूया पुढे काय होतंय, कारण की इक्वेशन्स ही लोक घरातली लोक चेंज करत आहेत आपल्या सोयीनुसार, आपल्या नीड्स अनुसार ही लोक चेंज करत आहेत. आज इकडे तर उद्या तिकडे. आणि तिकडेच हे सगळं सोडून एका बाजूला होताना दिसत आहेत अरबाज आणि निकी, ही लोक परत एकत्र आले आहेत. आता बघूया काय होतंय पुढे. असेच माझ्या बरोबर राहा मराठी कलर्स वरती बिग बॉस सीझन पाचवा बघा, राहा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.